नमस्कार, नेहमीचे तेच ते अंड्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा अंडा मसाला बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा अंडा मसाला तयार होतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा मस्त चमचमीत असा अंडा मसाला बनवणार आहोत. हा अंडा मसाला तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा अगदी पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर आज आपण अगदी चमचमीत झणझणीत असा अंडा मसाला बनवणार आहोत. बनवायला सोपा आणि खायला तर अतिशय चविष्ट असा हा अंडा मसाला तयार होतो. प्रथम आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा. त्याच्यानंतर इथे उभा पातळ चिरून घेतलेला एक कांदा आणि अर्धी वाटी सुकं खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. कांदा, खोबरं आणि आलं लसूण छान बारीक करून झाल्यानंतर कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण तेलावर परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर तेल जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी तेलाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण आहे आणि आलं लसूण पेस्ट ते आपण आता तेलावर परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण कांदा खोबरं छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करतानाच आपण आलं लसूणचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता कांदा खोबरं आपण तेल सुटेपर्यंत परतवून झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण कांदा खोबरं छान परतवून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये आपण घरगुती लाल तिखट 1 चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण 1 चमचा मटण मसाला वापरलेला आहे. इथे तुमच्याकडे जर साठवणीचा मसाला नसेल, म्हणजे घरगुती लाल तिखट नसेल, तर इथे कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले छान परतवून घ्यायचे, म्हणजे छान खमंग आणि तर्रीदार असा मसाला तयार होतो. तर इथे पाहू शकता स्लो गॅसवर आपण मसाले छान परतवून झालेले आहेत. साधारण मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर हा मसाला आपण स्लो गॅसवर परतवून घेतला म्हणजे अंडा करी बनवतो, म्हणजे अंड्याचा जो रस्सा बनवतो त्याला चव खूप छान येते. तर इथे साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाया जाणार नाही. तर इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे मी हा साधारण घट्ट रस्सा बनवणार आहे, म्हणजे हा रस्सा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा अगदी पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता आपण रस्स्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आपण आता रश्श्याला उकळी येण्या अगोदरच आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आता रस्सा आपण छान उकळून घेणार आहोत. तर इथे रस्सा उकळून होईपर्यंत आपण उकडून घेतलेली अंडी आहेत. इथे मी 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. 4 अंड्याचा आपण इथे अंडा मसाला बनवणार आहोत. तर इथे अंड्याचे अशा पद्धतीने आपण 2 भाग करून घेणार आहोत. सर्व अंड्याचे अशाच पद्धतीने आपण तुकडे करून घेणार आहोत. इथे चारही अंड्याचे तुकडे करून झालेले आहेत आणि आता आपण इथे पाहूया रश्श्याला छान उकळ आलेली आहे. तर इथे रस्सा आपण थोडासा आटवून घेणार आहोत. इथे रस्सा थोडासा आटवून झाल्यानंतर आपण अंड्याचे तुकडे आहेत ते रश्श्यामध्ये सोडणार आहोत. तर इथे आपण सर्व अंड्याचे तुकडे आपण रश्श्यामध्ये सोडून झालेले आहेत आणि आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण छान 5 मिनिटासाठी रस्सा उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला रश्श्याला छान उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे छान रश्श्याला चव येते. तर इथे आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता रस्सा उकळून 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आता 2 मिनटासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच झाकण ठेवून 2 मिनटासाठी वाफ देणार आहोत. मस्त चमचमीत झणझणीत असा हा रस्सा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा अंडा मसाला तयार करून बघा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. तर इथे आता 2 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून इथे पाहू शकता अंडा मसाला छान तयार करून झालेला आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे अंडा मसाला छान तयार करून झालेला आहे. एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा अंडा मसाला तयार होतो किंवा अंड्याचा रस्सा तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा अंडा मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.